AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे 18 मे 2025 पासून 25 मे 2025 पर्यंत जगद्गुरू तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सांगता सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडणार आहे. या सोहळ्याचे औचित्य साधून अखंड हरिनाम सप्ताह, भव्य कीर्तन महोत्सव, संगीत गाथा पारायण, तुकाराम महाराज जीवनचरित्र कथा, तसेच कृषी व ग्रंथ प्रदर्शन, आरोग्य शिबिर आणि पुरणपोळी काला महाप्रसाद यासारख्या विविध आध्यात्मिक, सामाजिक व सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या निमंत्रण मोहिमेत हबप ज्ञानेश्वर माऊली कदम यांनी ब्राह्मणवाडा येथे भेट देऊन ग्रामस्थांना आमंत्रण दिले. यावेळी अकोले तालुक्यातील सर्व गावांना निमंत्रण देण्यात आलेले आहे. यावेळी हबप दीपक महाराज देशमुख, अगस्ती ट्रस्ट विश्वस्त हेही उपस्थित होते. दोघांचेही ग्रामस्थांनी मनपूर्वक स्वागत केले.
भगवान प्रभू रामचंद्राच्या या प्रांगणामध्ये अधिष्ठान दैवत भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरात ज्यांची आपल्याला या ठिकाणी पवित्र उपस्थिती लाभली, महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचं वैभव, युवा पिढीतील विद्वत कीर्तन प्रवचन प्रवक्ते, संत साहित्याचे शास्त्र पुराणाचे गाढे अभ्यासक आणि एक उपक्रमशील अशा स्वरूपाचं नेतृत्व आणि कर्तृत्व ज्यांच्याकडे आहे ते आदरणीय हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज कदम अर्थात छोटे माऊली म्हणून ज्यांची सर्वदूर प्रचिती आहे. नाव जरी छोटे माऊली असलं तरी नाव मात्र त्यांचं खूप सर्वदूर सुप्रसिद्ध अशा प्रकारचं आहे आणि त्यांचं आज या ठिकाणी आगमन झाले. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. बाबा, आज या ठिकाणी योगायोगानं गेल्या 23 वर्षांपासून चालत असलेला बालसंस्कार वर्गाचा, गीता परिवार आयोजित बालसंस्कार परिवाराचा शिबिराचा समारोप आहे. आज 23व्या वर्षाचा आजचा 10वा दिवस आहे आणि ब्राह्मणवाडा परिसरातील सर्वच मान्यवर प्रत्येक गावचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो की माऊलींच्या या हाकेला ओ देत आपण सर्वजण या ठिकाणी आलात. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपल्या जवळ हाकेच्या अंतरावरच श्री गुरु बाबाजी चैतन्य महाराजांच्या प्रांगणामध्ये त्यांच्याच कृपाआशीर्वादानं त्यांचे सशिष्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या 375व्या वैकुंठगमन सोहळ्याच्या निमित्तानं, अर्थात त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव वैकुंठगमन सोहळ्याच्या निमित्तानं गेल्या 2 वर्षांपासून महाराष्ट्रभर अनेक उपक्रम आदरणीय कदम माऊलींच्या मार्गदर्शनाने त्या ठिकाणी साजरे झाले.
आणि त्यातलाच हा समारोपाचा उपक्रम श्री क्षेत्र ओतूर या ठिकाणी गेली उद्याच्या 18 मे ते 25 मे या दरम्यान त्या ठिकाणी साजरा होणार आहे. आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की आपल्याला अत्यंत जवळ ही संधी श्रवण सुखाची पर्वणी आदरणीय माऊलींनी आणि संयोजकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. बाबाजी चैतन्य संस्थान असेल, श्री क्षेत्र भंडारा डोंगर समिती असेल, श्री क्षेत्र जगद्गुरु तुकाराम महाराज देव संस्थान असेल, यांच्या माध्यमातून आपल्याला ही पर्वणीच त्या ठिकाणी लाभलेली आहे. माऊलींनी मागच्या वर्षी पहिला उत्सव केला आपल्या श्री क्षेत्र भरवस फाट्यावर नाशिक जिल्ह्याचा मिळून. लाखावर लोकांची त्यांना अपेक्षा होती. समारोपाच्या पर्यंत 1.5 लाख लोक त्या ठिकाणी आले आणि सगळ्यांना मांडे भोजनाचा प्रसाद होता शेवटच्या दिवशी. तर जवळजवळ अर्धी ट्रक मांडे उरले होते इतक्या 1.5 लाख लोकांनी खाऊन सुद्धा. म्हणजे अत्यंत भव्यदिव्य अशा स्वरूपाचं त्यांचं आयोजन त्या ठिकाणी असतं. त्यानंतर कोपरगाव तालुक्यातल्या शहाजापूरला जगद्गुरु तुकारामांचा उत्सव झाला. यावर्षी पहिला उत्सव त्या ठिकाणी सासवड क्षेत्रामध्ये श्री संत सोपान महाराजांच्या चरण सानिध्यात झाला. दुसरा उपक्रम श्री क्षेत्र भंडारा डोंगर या ठिकाणी झाला. अत्यंत भव्यदिव्य अशा स्वरूपाचं नियोजन त्याही ठिकाणचं होतं. नंतरचा उपक्रम भगवान गणपती बाप्पाच्या सानिध्यात सिद्धटेकला झाला. नंतरचा उपक्रम आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अकोळनेरला या ठिकाणी झाला. आणि आताचा यावेळचा हा समारोपाचा उपक्रम आपल्या श्री क्षेत्र ओतूर या ठिकाणी होतोय. 17 तारखेला भव्यदिव्य मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. 18पासून महाराष्ट्रातल्या दिग्गज कीर्तनकार प्रवचनकारची कीर्तन आयोजित केली, ज्याचा सगळा तपशील यथा अवकाश महाराज आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने सांगतील. आपल्या सगळ्यांच्या या उत्सवामध्ये काही सहभाग असला पाहिजे. त्यांच्याकडे अशा प्रकारची काय माणसं की एका दुसरा माणूस तशा प्रकारचा उपक्रम करू शकेल, परंतु तुकोबराचा हा निरोप गावागावापर्यंत आणि घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे, ही त्याच्या मागची भावना असल्यामुळे आपल्या सगळ्यांशी संपर्क केला आहे. आणि आपल्या सगळ्यांना तिथे येणाऱ्या थोर साधू संतांच्या अन्नदानाची व्यवस्था, आपल्या घरची भाकरी त्यांच्यापर्यंत पोहोचावी, शिदोरी त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि तो असा गोपाळकाला त्या ठिकाणी व्हावा या भावनेतून माऊली आज या ठिकाणी आलेत. खरं म्हणजे भंडारा डोंगरावर जेव्हा माऊलीने सप्ताह केला त्यावेळेला सुरू केलेल्या उपक्रमाच्या करता जवळजवळ 4-4.5 कोटी रुपये रक्कम त्या ठिकाणी जमा झाली आणि खर्च होऊन 2 कोटी रुपये त्या ठिकाणी शिल्लक राहिले. एखाद्या दुसऱ्या माणसाला कोटीभर रुपये जमवायचे सुद्धा एखाद्या उपक्रमाला त्या ठिकाणी किती मोठा त्रास आहे, परंतु तिथे मात्र जवळजवळ 2 कोटी रुपये त्या ठिकाणी शिल्लक राहिले. परंतु माऊलींनी मनापासून धारणा ठेवलेली आहे की ज्ञानोबा तुकोबराची उपकार आहे म्हणून अत्यंत दुर्गम भागातून येऊन महाराष्ट्रभर आणि जगभर त्यांचा त्या ठिकाणी लौकिक झाला आहे. ही केवळ ज्ञानोबाराय तुकोबारायाची कृपा आहे. तर त्यांच्या नावानं जे लोक देत आहेत तर ते सगळं त्यांच्यासाठी असलं पाहिजे. आणि संयोजकाच्या कुठल्याही आग्रहाला बळी न पडता स्वतःच्या अंतकरणामध्ये तर निरपेक्ष भावनेनंच काम असल्यामुळं कुठल्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता माऊलीने तो सगळा निधी भंडारा डोंगर समितीला त्या ठिकाणी समर्पित केला. आता हे तुकोबराच्या नावानं सप्तासाठी दिलं होतं. तो माऊलींचा काही मित्रपरिवार आहे, खरं म्हणजे तो त्यांचा भक्त परिवार आहे, त्यांचा विशेष श्रोतृवर्ग त्यांच्यावर प्रेम करणारा, परंतु त्यांना भक्त परिवार म्हटलेलं आवडणार नाही म्हणून मी मित्रपरिवार म्हणतो की असा मित्रपरिवार सप्ताला देऊन काही विशेष देणगी त्यांच्या चरणाची त्या ठिकाणी दर्शन घेताना दक्षिणा म्हणून ठेवतो. असे 15-20 लाख रुपये जमले होते, परंतु माऊलींनी त्याच्यातल्या एकाही रुपयाला हात लावला नाही, तर ते सगळे तुकोबराच्या ठिकाणी त्या ठिकाणी खर्ची केलेले आहेत आजपर्यंत. आणि म्हणून जेव्हा एखादं काम निरपेक्ष पद्धतीनं करण्याची भावना असते त्यावेळेला निश्चितपणे ते काम जगाच्या समोर आदर्श होऊन उभं राहतं. असा एक आदर्शवत उपक्रम आपल्या जवळ उद्याच्या 18 तारखेपासून सुरू होतोय, 17 तारखेपासूनच सुरू होतोय असं म्हटलं तरी चुकीचं होणार नाही. 17 तारखेपासूनच तो उपक्रम सुरू होतोय. तुकोबाराय आपल्या भेटीला येत आहेत. तुकोबाराय यापूर्वी बाबाजी चैतन्य महाराजांचे आशीर्वाद घेण्याकरता आले आणि दुसऱ्या वेळेला आज आपल्या सगळ्यांना दर्शन देण्याकरता तुकोबाराय त्या ठिकाणी पादुकांच्या रूपानं येत आहेत. आपण सगळ्यांनी त्या यज्ञामध्ये भव्यदिव्य अशा प्रकारच्या ज्ञानयज्ञ नामयज्ञामध्ये आपण आपल्या स्वतःच्या सेवारूपी समिधा समर्पित कराव्या याचं निमंत्रण देण्याकरता आदरणीय माऊली या ठिकाणी आलेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि माऊलींना विनंती करतो की या उपक्रमाच्या निमित्तानं आपण आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
मी विनम्र भावाने नमस्कार करतो. इथं जे बालसंस्कार शिबिर ज्यांनी चालवलंय गेली 23 आदरणीय बाळासाहेब आरोटे सर, त्यांचा सर्व मित्र परिवार गेली 23 वर्ष तुम्ही हे चालवले, तुम्हालाही खूप खूप धन्यवाद.
बाळासाहेब आरोटे सर,
अकोले तालुक्यातून आज जमलेल्या सर्व भाविकांच्या चरणी विनम्र अभिवादन. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निजधामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय जय आजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. मंडळी, आपल्या जगद्गुरु तुकोबारायाला वैकुंठात जाऊन 375 वर्ष पूर्ण होतात. एरवी आपण वर्षश्राद्धात वैकुंठवासी रोजच ऐकतो, पण देह घेऊन वैकुंठाला गेले असे तुकाराम महाराज. मागे कवीश्वर झाले थोर थोर, नेले कलेवर कोणी सांगा, म्हणे रामेश्वर सकळा पुसोनी गेला तो विमानी बैसोनिया. ज्या काळात विमान शब्दसुद्धा लोकांना माहीत नव्हता, 1200च्या शतकापासून विमान शब्द आमच्या वाङ्मयात आहे. नामदेव महाराजाच्या गाथेमध्ये विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव हा शब्द मुळात आपलाच यांनी चोरलेला आहे. 1200च्या शतकापासून विमान शब्द आपल्या वाङ्मयात तुम्हाला काढून देतो. विमानाचा शोध आपण लावलाय वारकऱ्यांनी असं. तर असे जगद्गुरु तुकोबाराय निळा म्हणे मानवी तनुजाती घेऊन वैकुंठा, जिंकोन या काळावरी गेले भूमंडळा. तर अशा जगद्गुरु तुकोबारायांचा 375वा महाराष्ट्रात खूप दिमाखात साजरा झाला 2 वर्ष.
आता आदरणीय दीपक महाराजांनी त्या सगळ्या कार्यक्रमाचा धांडोळा घेतला. नाशिक, कोपरगाव, सासवड, भंडारा, सिद्धटेक आणि नगर आणि याची सर्वाची सांगता आपल्या ओतूरला ठेवलेली आहे. जसं गंगा किती धावली तर ती समुद्राला मिळते, तसं ही सत्शिष्यरूपी गंगा सद्गुरुरूपी सागराला आता ओतूरला मिळणार आहे. आणि मग या निमित्ताने जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर समिती यांनी आपल्या ह्या 8 तालुक्याला एकत्र करून हे नियोजन केलेले. आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड, पारनेर, शिरूर, संगमनेर, अकोले असे 7 तालुके, म्हणजे ओतूरपासून 100 किलोमीटरच्या अंतरातली सगळी गावं, वाड्या वस्त्या, जवळजवळ 650 गावं आणि 200 वाड्या वस्त्या या उत्सवाला जोडलेल्या आहेत. आणि मग या निमित्ताने जेवढे गाथ्यात अभंग तेवढे वाचक, 5000 वाचकांचं पारायण, जे रोज 25 पखवाज, रोज 500 टाळकरी, कीर्तनाला पहिल्या दिवशी 25,000 लोक, चौथ्या दिवशीपासून 1 लाख लोकांचं नियोजन आहे. आणि काल्याला मात्र 2 लाख लोकांना पुरणपोळी. या 650 गावं आणि 200 वाड्या वस्त्या यातली 100 गावं फक्त पुरणपोळी ठेवलेली आणि बाकीच्या गावांच्या मग भाकरी आणि आमटीची पंगत आहे. 4 ते 6 काकडं भजन आहे, 6:30 ते 11 संगीत गाथा पारायण आहे, 11 ते 12:30 तालुक्यांची कीर्तन आहेत. मग एक कीर्तन अकोल्याला, एक कीर्तन संगमनेरला, एक पारनेरला, एक आंबेगावला, एक जुन्नरला, शिरूरला, अशी सकाळची कीर्तनं. त्यात अकोला तालुक्यातर्फे आपले युवा कीर्तनकार माझे सन्मित्र आणि या सगळ्या लोकांशी तळागाळात मिसळलेले आदरणीय हरिभक्तीपरायण दीपक महाराज देशमुख यांना दिलेल्या सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत केलेलं आहे. तर मग असे हे सकाळचे कीर्तन 11 ते 12:30, 12:30 वाजता 40 ते 50 गावांची आमटी भाकरीची पंगत. कारण ही पंगत एकट्याला देता येत नाही, कारण 15-20 हजार लोकांची पंगत कोण करणार एकटा माणूस. मग काय करतो, प्रत्येक गावातून घरटी 11 भाकर आणि आमटीसाठी प्रत्येक गावाला 2 तुकोबारायची पुस्तकं दिली जातात, पावती पुस्तकं. त्याच्यातून जेवढी देणगी गोळा होईल त्यांनी तिथं ते ट्रस्टला जमा करायची. हे 7ही उत्सव झाले, पण 7ही उत्सवाचं ट्रस्ट केलेलं आहे आणि या ट्रस्टीत एकही पुढारी नाही आणि एकही कीर्तनकार नाही, कारण यांना फक्त उधळून द्यायचं कळत आणि म्हणून मग हे दोघंही घेतलेले नाही. आणि मग असे 7 जणांचं ते ट्रस्ट असतं. 7ही उत्सवाचं हे ट्रस्ट आहे, 7 जणांचं ट्रस्ट आहे. आणि मग तिथं ते कार्यालय राहतं, तिथं आपण आलं का भाकरी भाकरीच्या ठिकाणी जमा करायच्या.
Disconnected.
आपल्याला गावाला दिलेली देणगी पुस्तकं त्या कार्यालयात, ट्रस्टच्या कार्यालयात जमा करायची आणि आपल्याला जगद्गुरु तुकोबारायांची ही सेवा करायची. सकाळी 40 ते 50 गावांची भाकरी, आमटी भाकरीची पंगत आणि मग 12:30 ते 4 हे खूप अन्नदान चालतं तिथं महाराज.
4 वाजेपर्यंत अन्नदान चालतं. मग त्याच्यातच वारकरी नियमाचं भजन आहे, हरिपाठ आहे. 4 ते 6 तुकोबरायचं चरित्र आहे आणि 6:30 ते 8:30 मग मात्र महाराष्ट्रातली सगळी अभ्यासकांची कीर्तनं, चैतन्य महाराज देगलूरकर, बंडातात्या कराडकर, जयवंत महाराज बोधले, केशव महाराज नामदास, बापूसाहेब महाराज देहुकर, मोठे माऊली, योगीराज महाराज गोसावी, उद्धव महाराज मंडलिक, जयवंत महाराज बोधले, महादेव महाराज राऊत असे एक अभ्यासक मंडळीला बोलवलेलं आहे. संध्याकाळी 6:30 ते 8:30 कीर्तन संपलं का 8:30 वाजता परत 50 गावांची आमटी भाकरीची पंगत आणि मग त्या त्या गावातील त्या त्या भाकरी येतात आणि हे संपन्न होतं. या उत्सवासाठी जगद्गुरु तुकोबारायांचं कृषी प्रदर्शन, या उत्सवासाठी जगद्गुरु तुकोबारायाच्या नावाने ग्रंथ प्रदर्शन, या उत्सवात मोठं जगद्गुरु तुकोबाराय आरोग्य शिबिर आहे आणि या उत्सवासाठी जगद्गुरु तुकोबारायाच्या पादुका उद्या 17 तारखेला दुपारी 3 वाजता भंडारा डोंगरावरून भंडारा डोंगर समितीचे सदस्य आणि जगद्गुरु तुकोबारायाचे वंशज हेलिकॉप्टरने आपल्या भागात पहिल्यांदा घेऊन येऊ राहिले. स्वतः तुकोबाराय 8 दिवस इथं थांबणार आहे आणि मग उद्या मोठी मिरवणूक आहे. 375 असल्यामुळे 375 वारकरी पुढं चालणार पताका घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 महिला तुळशी घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 महिला कलश घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 पखवाजे, त्याच्या पाठीमागे 375 विनेकरी, अशी जणू आग्या मोहोळ उठल्या असा आवाज आला पाहिजे विण्यांचा. त्याच्या पाठीमागे 375 कीर्तनकार, त्याच्या पाठीमागे 375 टाळकरी, त्याच्या पाठीमागे 375 चोपदार आणि त्याच्या पाठीमागं 375 तुकाराम नावाची माणसं. आम्हाला आत्तापर्यंत 813 तुकाराम सापडले. किती? 813. आम्ही जिजाबाई विश्वासले आहेत महाराज, असं नियोजन केलेलं आहे. आणि मग तुकोबारायच्या पादुका रथात मोकळा समाज उद्या 15,000 लोकांच्या नियोजनामध्ये उद्याची मिरवणूक तुकोबारायच्या पादुका समाधीला भेटतील बाबाजी चैतन्यांच्या आणि मग मोठं रिंगण होईल आणि तुकोबाराय 8 दिवस थांबतील. 8 दिवस तुकोबाराय पुढं या 650 गावांचा भजन पहारा. भजन काहीच म्हणायचं नाही, फक्त रामकृष्ण हरी. का बरं? कारण तो मंत्र त्याच गावाने जगाला दिलाय. बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. असं 24 तास भजन आहे. तर माऊली या उत्सवाला आपण सर्वांनी यायचं आहे. काय काय जबाबदारी आपल्या अकोले तालुक्यावर? सगळ्यात पहिली जबाबदारी भाकरी. तर आजपासून आपण आज संध्याकाळी उद्या दिवसभर आपल्या गावाशी बोलून घ्या आणि आपल्या गावात मिटिंग लावा. घरटी 11 भाकरी एकदा महिलांच्या कानावर घातलं का, तुकाराम महाराजाला भाकर द्यायची म्हणल्यावर एवढ्या महिला देतात की काय, सकाळून 2 लाख भाकर येते महाराज रोज. या साही सत्यात पाहिलं संध्याकाळून 2 लाख, पण एकही भाकर जळालेली नसते आणि एकही कच्ची नसते महाराज. वा काय भाकरी देतात महिला, आता काय सांगावं. काही महिला तर अशा पातळ चपात्या देतात, इकडून तिकडं माणूस दिसतो बरं.
हो, आणि म्हणून आपल्याला विनंती की आपण प्रत्येक घरटी 11 भाकरी आणि आपल्या गावाला 2 देणगी पुस्तकं तुकाराम महाराजाची दिली जातात, त्याच्यात काही जोर नाही. यथाशक्ती ज्याला जेवढी देणगी द्यायची तेवढी देणगी तुकाराम महाराजाला, कारण आमटी, लापशी, बुंदी, आचारी, स्वयंपाक, गॅस हे सगळं त्याच्यावर आपल्याला अवलंबून असतं. आणि मग ही सगळी पंगत त्या 50 गावावरच असते. आत्तापर्यंत हे सगळं उत्सव झालेला आहे. हे बघा माऊली, 375वा झाला, 350वा झाला, त्यावेळेस आपल्याला एवढं कळत नव्हतं. मग कोणी म्हणत मग 400वा वैकुंठ गमन सोहळ्याला करू, त्यावेळेस आपलाच वैकुंठ गमन सोहळ्याला. आणि म्हणून आपण सर्वांनी वेळेत वेळ काढून या उत्सवाला यायचं आहे. सगळ्यात पहिली जबाबदारी आपल्यावर भाकरीची, दुसरी जबाबदारी पहाऱ्याची, कारण ज्या दिवशी तुमच्या भाकरी येतात त्याच दिवशी तुमचा पहारा आहे ध्यानात धरा. आपण डबल खेप नाही टाकायची, त्याच दिवशी पहारा करून जायचा आहे. आणि आमटीसाठी जे गावात 2 देणगी पुस्तकं येतील त्या 2 देणगी पुस्तकातून लोकांना म्हणलं का लोक खूप देतात मला, तुम्हाला कंटाळा येईल एवढं देतात. आणि अनायासे सगळ्या गावांना आता बॅनरही लागलेत, म्हणजे तुमच्या गावात त्या बॅनरवर त्या दिवशीच्या भाकरी कोण्या गावच्या ते लिहिलेलं आहे असं आहे. तसं का सिस्टमॅटिक आहे माऊली. तर आपण सर्वांनी या उत्सवाला यायचं आहे. तुकाराम महाराजांनी म्हणावं की माझ्या गुरूंनी माझ्यावर सत्यकृपा केली, पण काय कोण जाणे त्यांना अशी गडबड झाली की ते निघून गेले. काय कळे उपजला अंतराय म्हणून या काय त्वरा झाली, निघून गेले. मला म्हणले होते की मी तुमच्याकडे जेवायला येणार आहे, फक्त मला तूप द्या हा जेवायला, भोजना मागती तूप पावशेर. पण काय कोण जाणे मला तो विसर पडला, माझे गुरुजी जेवू घालायचं लक्षातच राहिलं नाही, पडिला विसर स्वप्ना माझी. पण म्हणून मग महाराज त्वरेने निघून गेले. माझ्या मनात कायम खंत राहिली, परी नाही घडली सेवा काय. माझ्या गुरुजीची मला सेवा घडली नाही. तर मला वाटतं ही खंत त्यांना 375 वर्षात या 650 गावातून पूर्ण करायची की काय कोण जाणे. आता एकटा नाही, 650 गावं घेऊन गुरुची सेवा करीन. आणि म्हणून सर्वांना विनंती, वॉटरप्रूफ मंडप आहे 35 लाख रुपयाचा भाग, सुंदर मंडप टाकलेला आहे आणि मुक्कामाची सोय आहे. माझी तर विनंती, सध्या कामं बिमं झालेली आहेत, उगा गावात टापा आणण्यापेक्षा जर एवढी जर तुकोबरायची सेवा घडली तर किती आनंद आहे. 5000 गाथे छापून दिलेत एकाने महाराज, तर गाथाही उपलब्ध आहे तिथं. वॉटरप्रूफ मंडप हे सगळ्या शाळा मोकळ्या करून घेतल्यात मुक्कामाला. माझी विनंती की आपण सगळ्यांनी या उत्सवाला पारायणासाठी जरूर यायचं आहे. आपल्या गावची आमटी भाकरीची पंगत आहे, त्या दिवशी आमटी भाकरीचं नियोजन आणि आपल्या पहारा एवढा पार पाडायचा. मग आमचे दीपक महाराज आणि साईनाथ महाराज यांचा खूप आग्रह होता की नेमकं सगळ्या गावांना तुम्ही गेले, हेच गावं राहिले. आम्ही काय करतो, एका गावाला 15 गाव बोलून घेतो, एका गावाला 15 गाव, कारण एवढी गाव फिरायची कुठं, बरोबर वस्त्या सापडत नाहीत काय काय, म्हणजे सगळे लोक येतात आणि पार पाडतात. एवढी सेवा आपण जरूर करावी अशी विनंती म्हणून देव संस्थांनी मला हे तुम्हाला आमंत्रण घेऊन पाठवलंय. आपल्या दीपक महाराजाचं त्याच्यात कीर्तन आहे, त्या दिवशी तुम्ही सगळे अशी हळद लावून या, आम्ही हळद नाही हा. सर्वांना विनंती, आपण सर्वांनी यायचंय. रामकृष्ण हरी. आता ज्या गावाला उठवलं जाईल त्या गावाने उठायचं आणि सांगायचं आमच्या गावावर जी जबाबदारी दिली जाईल, म्हणजे भाकरीची असो, आमटी प्रसादाची असो किंवा पहाऱ्याची असो, आम्ही ती यथायोग्य पार पाडू अशी सगळ्यांना विनंती.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.